शाळेमधल्या अंगणात आला दिवाळी मेळा. फुलपाखरासारखी पोर हरवून जातात खेळात. कंदील झुलतो दाराशी, रांगोळीनं रंग खुलला. सोनपापडी, चिवडा, करंजी, लाडू, सुगंध दरवळी घरामध्ये. खेळांच्या स्टॉलपाशी गर्दी झाली भारी. कोणी खेळते कोणी खेळता फुगाची माळ, कोणी फिरते झुलावरती. शिक्षकाचे हास्य उजळलं, मुलांचं कौतुक चाललं. नाचगाण्याच्या रंगमंचावर टाळ्यांचा सागर दाटला. गुपचूप एक नाट्य सादर दिवाळीची गोष्ट सांगते. मेळा संपतो पण आठवणी मात्र भरून येतात. शाळेतल्या दि दिवाळीचा मेळा जीवनभर लक्षात राहतो.
इंग्लिश मीडियम स्कूल आयोजित अभंग दिवाळी मेळा दोन. आपली दिवाळी आपल्याला आनंदाची करायची आहे आणि आपल्या बरोबरच आपल्याला स्नेहवन मधील मुलांची सुद्धा दिवाळी आनंदाची झोन आपल्याला बनव.
जा जा. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो हे स्वामीचरणी प्रार्थना करते. चला, आज आलो होतो आम्ही स्कूलमध्ये. अभंग इंग्लिश मीडियम स्कूलचा दिवाळी मेळा प्रज्वलच्या स्कूलमधला आहे, तिथं आलो आहे. चला, तुम्हाला दाखवते पुढं ब्लॉगमध्ये प्रज्वलने काय काय केलं, काय मस्ती केली. हे सगळं खेळांचं असतं. स्कूल दरवर्षी असं दिवाळी मेळा बनवत साजरा करतात. त्याच्यासाठी त्यांचं एका संस्थेला नाही का, गरीब मुलाला वगैरे अनाथ आश्रमला अशी देणगी असते त्यांची खूप. सगळे ज्यांनी काय काय खरेदी केलं, काय केलं, आपण त्यांच्या मेळ्यामध्ये सा म्हणजे जे काय घेतले आपण ते त्याचे जे काय प्रॉफिट असेल ते ते एका संस्थेला ते देत असतात. गरीब मुलांना दिवाळी साजरी करण्यासाठी, त्यांना नवीन वस्तू वगैरे, नवीन कपडे घेण्यासाठी, त्यांचे काहीतरी कामाला येतील याच्यासाठी ते सरांनी खूप दिवसापासून हे दिवाळी मेळा असा दरवर्षी असतो. आपण जे काही जेवण वगैरे जे ठेवतात तिथं आपण ते तिकीट असतात, तिकीट देतात आधी स्कूलमध्ये मुलांना नाही का, तीनशे तीनशे रुपयाचं तिकीट असतं. सगळ्या प्रत्येक मुलांनी ते घ्यायचं असतं आणि असं दिवाळी मेळ्यामध्ये येऊन मस्ती मजा मस्त छान वाटतं. मुलांना पण थोडं फ्रेश वाटतं. वर्षभर अभ्यास करून करून नाही का थकल्यासारखं होतात. एक्झाम झालं की दिवाळी मेळा असतो, खूप खुश होतात. असे तिकीट असतात पाच रुपयाचे, दहा रुपयाचे, पन्नास रुपयाचे, असे वेगवेगळे तिकीट असतात. आपल्याला जसं खेळांचे पण तिथं पैसे द्यायला प्रत्येक ह्याला असं तिकीट द्यायचं आणि आपण खेळ खेळू शकतो. हे प्रज्वलला काहीतरी दहा रुपयाला का वीस रुपयाला असं त्यांना तिकीट द्यायचं आणि खेळ खेळायचा. त्याच्या जिंकल्यानंतर बक्षीस देतात. जे बक्षीस काय असतं की आमच्याकडूनच करून घेतलेले असतात. कचऱ्यापासून नाही का टिकाऊ वस्तू, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू हे आमच्या मुलांकडून सगळ्यांकडून करून करून घेत असतात. तेच त्याचा उपयोग नंतर दिवाळी मेळ्यामध्ये होतो. जे जे आम्ही मस्त ह्या वर्षी तर प्रज्वलने छान हाऊस बनवलं होतं नारळीच्या शेंड्यापासून टाकून, जे म्हणजे कचऱ्यात आपण जे टाकून देतो का त्याच्यापासून सर काय जास्त काय म्हणजे खर्चाचं कधीच आम्हाला प्रोजेक्ट सांगत नाहीत. कधीच खर्च होईल असं पालकांना असं कधीच काय त्यांच्या स्कूलतर्फे पालकांना असं कधीच असं लोड नसतो की फक्त टा टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू म्हणजे काहीतरी बनवा बाबा मुलांना नाही का, त्याच्यापासून प्रेरणा मिळते. आम्ही काय बनवलं होतं यावर्षी, नारळाची शेंडी असती का त्याच्यापासून हाऊस बनवलं होतं. हाऊस म्हणजे कसं चिमणीचं वगैरे घर असतं का, घर घरटे, तसं बनवलं होतं. ते पण ह्या मेल्यामध्ये आम्हाला दिसलं. एका मुलांना गिफ्टमध्ये ते जिंकलं होतं. प्रज्वल मला हे प्रज्वलचं नाव वगैरे सगळं होतं त्याच्यात. ते मला मम्मी हे माझंच आहे. तसंच प्रज्वल पण काही खेळामध्ये जिंकला, त्याला पण कुणी असं नाही का टीचर तेच बक्षीस जे मुलांनी बनवलं का ते इतके छान छान वस्तू बनवून आणलेले असतात ना, ते मुलांना दिले ना जिंकल्याच्या नंतर बक्षीस म्हणून एवढे खुश होतात का आम्ही त्याच्यामध्ये जिंकलो मधून म्हणून असं नाही का. हे प्र प्रज्वल आणि हे त्याचे फ्रेंड सगळे उभं राहिले त्याच्यामध्ये. हे तर खेळायला असतं पण मुलांना परत काय खेळायचंच असतं. तीस रुपये असं तिकीट होतं याच्यासाठी, काय दहा मिनटासाठी जायचं आणि उतरायचं. एवढं जास्त वेळ खूप गर्दी होती आणि त्याच्यामुळे जास्त टाईम नव्हता दिला सरांनी, थोडं दहा दहा मिनटं प्रत्येकाला दिले होतं. असं हे प्रज्वलची यांची मस्ती झाली. खूप म खूप खुश होता तो दिवाळी मेल्यासाठी जाण्यासाठी नाही का. मस्तपैकी असं म छानपैकी त्याचे मित्र वगैरे खेळून मग दहा मिनटानंतर परत बाहेर आल्याच्या नंतर तिथं बाहेर छान मस्त आपल्याला खरेदी करण्यासाठी बी आपलं जे आपल्या दिवाळीसाठी उपयोगाची वस्तू आहे ते त्या असतात. समोर गेल्यावर दाखवते तुम्हाला. आकाशकंदील आम्ही दरवर्षी दिवाळी मेल्यामधूनच आका आकाशकंदील वगैरे घेत असतो, बाहेर नाहीत खरेदी करत, कारण की हे आपण जे बाहेर करतो का ते जे पैसे व्यापाऱ्याला ह्याला त्याला जातात, पण हे जे स्कूलमध्ये जे खरेदी करतात का ही संस्थेसाठी पैसे असतात. जे गरीब मुलं त्यांना आईवडील नाही त्यांच्यासाठी दिवाळी कशी साजरी होईल तर आनंदाने, त्याच्यासाठी आपण दिवाळी मेल्यामध्ये जास्तीत जास्त खरेदी करायची असते. आपल्याला जेवढे गरजेचे वस्तू तेवढे आपण घ्यायचे असतात. हे असं त्याच्यामुळं आम्ही बऱ्यापैकी दिवाळी मेल्यातूनच दिवाळीसाठी वस्तू आणल्या. तुम्हाला दाखवते नंतर आहे ब्लॉगमध्ये पुढं. मस्तपैकी प्रज्वलची चालली मस्ती वगैरे खेळ चालला. आता जास्त अंधार पडला होता, नंतर त्याला डान्स क्लासला पण जायचं होतं, त्याच्यामुळे पटापट म्हणलं दोन तासामध्ये आपण सगळे खेळ खेळू. तिथं खायला पण होते पाणीपुरी वगैरे, क कच्ची दाबेली, आईस्क्रीम, काय काय मुलांना जे जे आवडतं ते ते चांगलं बनवलेलं होतं. फ्रूट्स वगैरे होते. आणि हे बघा किती वेळ चाललं त्याचं खेळायचं. दहा मिनटं दिले होते पण त्यांच्या लक्षातच नाही वाटतं, ह्यांनी पंधरा वीस मिनटं तर वरतीच राहिले मुलं. ते सर म्हणले, सर बाहेर गेले ते वाटतं दोन मिनटासाठी, तोपर्यंत त्यांच्या लक्षातून गेल्यानंतर उतरले प्रज्वल हे वगैरे खाली उतरलं. मग आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले आणि ह्याच्या पाठीमागंच काहीतरी जादूचा खेळ होता, आम्हाला तिथं पण जायचं होतं पण अंधार पडला होता आणि ह्याचा क्लासचा पण टाईम झाला होता, पण ते कॅन्सल केलं. मला जाऊ दे आपण नंतर दुसऱ्या वेळेस बघू. जादूचा काहीतरी दाखवत होते आतमध्ये. ते वेटिंगला होते, म्हणजे खूप गर्दी होती आतमध्ये. तीस मिनटं का काहीतरी लागणार होते म्हणे, ते वीस वीस मिनटाचा असतो ते खेळ, त्याच्यामुळे आम्ही नाही थांबलो.
लॉन्समध्ये दिवाळी मेला तिथं आलो.
स्कूलचा दिवाळी मेळा असं काय.
हे बघा दिवाळीच्या पणत्या वगैरे अशा मस्तपैकी विकायसाठी टीचर लोक सगळे हे ते स्कूलतर्फेच खरेदी केलेले असतं वाटतं हे. मग टीचर लोकच असतात थांबलेले इथं सगळे नाही का, विकण्यासाठी काय काय घ्यायचं, माळा वगैरे, फुलं, सगळं आपण जे बाहेर घेतो का तसंच असतं. तर आपण जे बाजारामध्ये ह्याच्यामध्ये असतं का सेम तेच रेटमध्ये असतं, पण पाच दहा रुपये कमी पण अस असतात तिथं. मग आमच्याकडे होत्या पणत्या वगैरे भरपूर होत्या घरी, गेल्या वर्षीच्या पण होत्या, त्याच्यामुळे आम्ही पणत्या नाही घेतल्या. म्हणलं तर तोरण बी बन बघावं, पण तोरण तीनशे रुपयाला होतं, त्याच्यामुळे आमचं बजेट नव्हतं, कारण की तीनशे रुपयाचंच तिकीट होतं प्रज्वलचं, त्याच्यामुळं आपण नंतर पण घेऊ शकतो. आपलं जर कमी पैसे पडले तर तिथं तिकीट खरेदी करू शकतो, पण आम्ही मग नाही, मग नंतर म्हटलं बघूया पुढे गेलं तोरण आहे का कसं, पण मला एवढं काय चांगलं नव्हतं वाटलं, त्याच्यामुळं आम्ही नाही घेतलं. पुढे गेल्याच्या नंतर प्रज्वलने काय घेतलं थोडंफार, हे असे दिवे वगैरे ते होते, त्याच्यामुळं आम्ही ते नाही घेतले. नंतर रांगोळी पावलाचे हे हे पण असतात घरी नाही का, तर त्याचे आणि चिटकीले की निघून जातात, ह्याचा काय उपयोग. गेल्या वर्षी घेतलं होतं मी दिवाळी मेल्यामध्ये हे सगळं, पण ते निघून जातात, ते पायाखाली येतात परत. आणि हे असं समोर सगळंच काय काय पाहिजे असेल ते प्रज्वलने इथे एक बॉल घेतला, त्याच्यासाठी हे उटणं घेतलं आम्ही, छान होतं, आयुर्वेदिक उटणं होतं. ह्याच्यासाठी तिकीट वगैरे नव्हतं, पैसे द्यावे लागत होते, कॅश तीस रुपयाला दिलं वाटतं मावशीने. आयुर्वेदिकमध्ये सगळं काय काय होतं त्याच्यामध्ये, आणि आपण कधी पण जाऊन घेऊ शकतो, तर त्याच्यासाठी त्यांनी त्यांचा ॲड्रेस पण दिला, आयुर्वेदिक उटणं. नंतर पुढं पुढं पण भरपूर काय काय खरेदी करण्यासाठी काय आहे, अत्तर तेल वगैरे काय मावळे बिवळे प्रज्वलला किल्ल्यावर ठेवण्यासाठी आम्ही चार पाच मावळे पण घेतले. हे बघा, हे पण दहा दहा रुपयालाच होते, बाहेर पण हेच रेट आहे, दहाच रुपयाला असतात बाहेर. मग बाहेर क खरेदी करण्यापेक्षा ह्यांच्याकडेच केलेली चांगली, म्हणजे नाही काय ते त्यांचा काहीतरी उपयोग होतो ना, कुणा काही मुलांना जे दिवाळीचं काही घेऊ शकत नाही ते या पैशातून ते घेऊ शकतात. ते मग असे चार पाच मी मा मावळे घेतले छोटे छोटे दहा दहा रुपयावाले.
हेच वीसला
नंतर आलो तर आम्ही त्याच्या हॉलच्या पाठीमागच हे जेवणाची सगळी सोय ठेवली होती, सगळे स्टॉल लागले होते, पाणीपुरी, पावभाजी, मिसळपाव, कच्ची दाबेली, अजून आईस्क्रीम, पुलाव, राईस, अजून भरपूर काय काय होतं इथं, काय कच्ची दाबेली. सगळीकडं आम्ही आधी फिरून बघितलं कुठलं चांगलं वाटतं कुठलं नाही. डोसे वगैरे होते. मग प्रज्वल म्हणला मला काहीच नको, मला फक्त डोसाच पाहिजे, छोले भटुरे, हे असं भरपूर काय काय होतं खायला. तो बघत होता काय नेमकं काय चांगलं लागेल नाही का, व्हेज मंचुरियन, व्हेज मंचुरियन तर त्याला आवडतच नाही, ते नकोच मला व्हेज मंचुरियन बघून आला. नंतर ते मला जाऊ दे मी काय घेतो आता डोसा. डोसा पण पन्नास रुपयाला होता एक डोसा आणि सांबर चटणी छान होतं टेस्ट वगैरे. पण नंतर मग तो म्हणला नको मला फक्त डोसा पाहिजे. मग सगळ्यांनी आम्ही डोसेच घेतले. प पन्नास पन्नास रुपयाला होता वाटतं डोसा. मग सगळ्यांनी डोसे तिघांनी तीन डोसे घेतले, मस्तपैकी बसून खाल्ला. प्रज्वलनी प्रज्वलला खूप आवडला, तिखट नव्हता ना, त्याच्यासारखी टेस्टी झाली होती. म्हणजे त्याला कमी तिखट लागतं, जास्त तिखट नाही लागत त्याला. म्हणजे ते मला छान झालं, मुलांसाठीच बनवलेलं असतं त्याच्यामुळं स तिथं पण स्टॉलवाल्यांनी कमी तिखटामध्येच असं नाही का चटणी वगैरे जास्त टाकली नव्हती, छानपैकी असा मस्तपैकी डोसा वगैरे केला. मग आम्ही डोसे वगैरे खाल्ले. नंतर मग दाखवते पुढं तुम्हाला. सर ते पण असं राऊंड मारत होते नाही का. आज गर्दी खूप कमी, दोन दिवस मेळा मेळा होता म्हणजे U K G L K G first प पर्यंत एक दिवस आधी ठेवला होता आणि आमचा दुसऱ्या दिवशी होता. सेकंडपासून सेकंडपासूनच्या मुलांचा नंतर होता आणि आधी मग एका दिवशी खूप सगळी गर्दी होती ना, त्याच्यामुळं दोन दिवस मेळा ठेवला होता. काल खूप गर्दी होती, काल खूप मुळं पॅरेंट्स जास्त येऊन गेले होते. आज आम्ही क्लासला जाण्यामुळे जरा लवकर गेलो, थोडे लेट लेट येतात ना लोक. आणि पावसाचं पण वातावरण झालं होतं, आभाळ पण आलं होतं, त्याच्यामुळं पटापट सगळे काय काय येऊन गेले, जसे जमेल तसे आपापल्या हिशोबाने सगळे येत होते जात होते. असं आम्ही साजरा केला दिवाळी मेळा. कसा वाटला ते कमेंट करून सांगा. प्रज्वलची स्कूलची पार्टी म्हणायचं, पार्टीसारखंच वाटतं हे नाही का. खाणं पिणं सगळं मस्त मजा मस्ती आणि तिथं बक्षीस पण होतं, जिंकायचं पण होतं, खेळ खेळ खेळायचे पण होते, मुलांचा एन्जॉय पण होता. हे असं प्रज्वलचं झालं आमचं खाऊन पिऊन झालं सगळं. त्याला आईस्क्रीम खायची होती पण मला आईस्क्रीम नको, त्याला सर्दी झाली होती. पावसात खेळत होता, ऊन ऊन वारा, परत काय किल्ले वगैरे बनवत नुसतं मातीत हे हातं बितं, त्याच्यामुळे त्याला सर्दी झाली. पाण्यामध्ये जास्त खेळण्यामुळं नको मला आईस्क्रीम नको. हे आमच्याच मुलांनी बनवलेले हे ग्रीटिंग कार्ड हे पण विकण्यासाठी ठेवले होते. ज्याला ज्याला चांगलं वाटेल ते घेत होते दहा दहा वीस रु वीस वीस रुपयाला. आमच्या मुलांनीच बनवून दिलेले तेच विकण्यासाठी ठेवले. आणि ते ते शाळेचा काहीच त्याच्यात फायदा नाही, ते संस्थेसाठी देतात, त्याच्यामुळं लोक घेत पण होतात नाही का, गरीब मुलाला मदत होते वगैरे. हे असे आकाशखंदील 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 आम्ही गेल्या वर्षी आणलेले पन्नास पन्नास रुपयाला, फक्त पन्नास रुपयाला आम्ही दोन एक पण शंभर रुपयाचे दोन आकाशखंदील आणले होते. इतके छान होते ना, बाहेर गे बघायला गेलं तर दीड किती अडीचशे ते तीनशे रुपयाला ते आकाशकंदील होते गेल्या वर्षी घेतलेले, खूप स्वस्त होते. ह्या वर्षी थोडेसे रेट जास्त होते तरी बी आम्ही अडीचशे रुपयाला एक आकाशकंदील घेतला. तोच बाहेर विचारला मी नंतर, तिकडं बाहेर खरेदी करायला गेले तो साडेतीनशे रुपयाला होता. हा बघा ह्यो मला ह्यो आकाशकंदील आवडला, ह्यो छान होता. मला बाकीचे नको म्हणलं, ते रेग्युलर झाले, हे जरा वेगळा काहीतरी छान वाटत होता. नंतर प्रज्वल म्हणला मला टॅटू काढायचा आणि त्याला असा टॅटू काढायचा होता तोंडावर. म्हणलं नको, आपल्याला डान्स क्लासला पण जायचं होतं, त्याच्यामुळे तोंडावर नको म्हणलं, हातावर घे काढून. मग त्याने हातावर, मग आम्ही सांगत होतो भीम काढतो, ते नाही म्हणलं मला भीम नाही करा, पिकाचू का काय काढायचं नाही का कार्टूनमध्ये. हे टीचर लोक सगळे टीचर लोक ड्रॉइंगचे टीचर लोक सगळे त्यांना ह्याच्या पण आपल्याला काहीतरी तीस रुपये द्यायचे होते वाटतं ह्याचे.
पिकाचू काढायला लागलाय तो. प्रत्येक ह्याच्या टॅटूचे तीस तीस रुपये. ह्या एक पण मुलगा असा जात नाही की बिना टॅटू काढण्याचा. कोणी मेहंदी काढायचं, कोणी टॅटू काढायचं, कोणी काय काढायचं, हे असं त्या सगळे पैसे आपण संपूर्णच यायचे असं. तिकीट जर वापस घरी आलं त्याचा काहीच उपयोग नाही, त्याला टाकून द्यावं लागतं. त्याच्यामुळं पूर्ण पैसे आपले जेवढे आहेत का आपण तिकीट काढले तेवढे संपून यायचे असतं. त्याच्यामुळे नंतर प्रज्वलने शेवटला जाता जाता मला मी टॅटू काढून घेतो. मग त्यांनी टॅटूला पैसे नव्हते राहिले. नंतर परत आम्ही एक तिकीट काढलं तीस रुपयाचं आणि दिला टीचरांना. मस्तपैकी असा टॅटू पिकाचू काढला. कशाच काय घरी एक दिवस नाही राहिला. सर रात्रीचा तर तो पुसून निघून गेला, पण तेवढाच मुलांचा आनंद नाही का. काय गेल्या वर्षी काय काढलं होतं, भीम का काहीतरी काढलं होतं नाही, गेल्या वर्षी डोरेमॉन काढलं होतं हातावर. ह्या वर्षी त्याला म्हणलं होतं भीम काढतं, नाही म्हणलं मला हेच काढायचं आहे. आता पुढच्या वर्षी तर काय थोडं काढायला लागलं तर नंतर काढणार पण नाहीत मुलं. आता छोटा आहे, त्याला कळत नाही, त्याला वाटतं हे काहीतरी नाही का छान नाही असं वाटतं त्याला. मस्त मजा आनंद मुलांचा कशात असतो, ह्याच्यातच खेळण्यात, ह्याच्यात बागडण्यात. हे असं मस्त पण पिकाचू काढला. आणि सकाळी स्कूलला जाताना ड्रॉइंगचा पेपर राहिला होता दुसऱ्या दिवशी. म्हणला आता मी हे धुवून काढतो, थोडं थोडं निघून पण गेला होता. नंतर सकाळी साबणीने वगैरे काढून टाकलं त्यांनी. आणि शेवटचा पेपर सतरा तारखेला होता आणि सोळा तारखेला हे कार्यक्रम होता. ब्लॉक ब्लॉक यायला थोडा लेटच होतो. नंतर आम्ही खूप दमलो होतो, सगळीकडून फिरून वगैरे आल्याच्या नंतर थकून बसलो तिथं. म्हणलं चला आता घरी जाऊया. घरी गेल्याच्या नंतर म्हणलं काय काय आणलं नाही का आपण ह्याच्यामधून ते दाखवूया, तुमच्या स शेअर करूया म्हणून असा ह्यो आकाश कंदील आणला. छान, मला तर आवडला. छोटाच होता, एवढा काही मोठा नव्हता, पण आमच्या गॅलरीमध्ये ठीक आहे, तेवढा छान वाटतो ना. असं दिव्याचं एक आणलं. दिव्याचे पण बाहेर दीडशेलाच होतं, त्यांच्याकडे पण दीडशेलाच होतं हे. आणि बाहेर पण मी विचारलं तर ते दीडशेलाच. म्हणलं जाऊ दे. हे असे मावळे आणले भीम वगैरे दहा दहा रुपयाला. आणि ते पाठीमागं मटकं दिसतंय का, ते प्रज्वलला प्राईजमध्ये जिंकलेलं, म्हणजे ते कशा खेळामध्ये जिंकलेलं. आणि हे हाऊस हे प्रज्वलने त्या म्हणजे प्रोजेक्ट होतं त्याला, यू एसचं प्रोजेक्ट होतं, टिक फेका वस्तूपासून टिकाऊ वस्तू करायची नाही का, जे आपण कचऱ्यात वगैरे टाकतो त्याच्यासाठी आम्ही हे हाऊस बनवलं होतं नारळाच्या शेंडीपासून. ते पण एका मुलाने जिंकलं होतं. ते प्रज्वल म्हणला माझंच आहे, मग त्यांनी देऊन टाकलं का तिथं ठेवलेलं होतं ते घेऊन आला प्रज्वल, म्हणला हे माझंच होतं म्हणून तो घेऊन आला ना. असं एवढी आम्ही अशी खरेदी केली छोटीशी, जास्त नाही केली. होतं काय घरी नाही का, पणत्या वगैरे सगळं होतं, म्हणलं कशाला घ्यायचं ना परत. प्रज्वलने खेळ वगैरे खेळले, त्याच्यामध्ये पैसे संपून टाकले पण ढोशामध्ये ह्याच्यामध्ये. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग ते कमेंट करून सांगा. Bye bye.